आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. कोरोना नाही तरीही नागरिकांनी रस्त्यावर तोंडाला ऑक्सिजन मास्क का लावला? बघा. हिंगोली येथील गांधी चौकात आज पर्यावरणविषयी जनजागृती करण्यासाठी, ऑक्सिजन फक्त झाडापासूनच मिळतं हे दाखवण्यासाठी प्रतिकात्मक ऑक्सिजन मास्क लावून जनजागृती करण्यात आली. झाड म्हणजे जीवन. विविध प्रकारची देशी आणि जैववैविध्यता राखणारी झाडं लावली पाहिजेत, ती जोपासली पाहिजेत. प्लास्टिकचा वापर कमीत कमी करावा, स्वच्छता राखावी, वायू, जल, जमिनीचं प्रदूषण टाळावं, कचरा जाळू नये, पिण्याचं पाणी फक्त पावसातूनच मिळतं म्हणून पाणी जपून वापरावं, rain water harvesting, roof water harvesting म्हणजेच पाण्याचं संकलन नियोजन करावं. याविषयी जनजागृती करण्यासाठी जायंट्स ग्रुप ऑफ हिंगोली सद्भाव सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात आला. यावेळी उपस्थितांनी झाडं जगवण्याची शपथ घेतली, तसेच काही झाड वाटपही करण्यात आले. महात्मा गांधी पुतळा परिसरात फेरी मारून घोषणा देत आणि झाडांचं महत्त्व मानवजातीच्या अस्तित्वासाठी किती महत्त्वाचं आहे याची माहिती पोहोचविण्याचा प्रयत्न केला. झाड आपल्याला ऑक्सिजन देतात, फळं देतात, औषधं देतात, सावली देतात, लाकूड देतात, प्रदूषण कमी करतात, जीवजंतू प्राणी मात्राला निवारा देतात, पाऊस देतात, पाणी संचय करतात, जमीन सदृढ ठेवतात, निसर्गचक्र जैववैविध्यता अबाधित ठेवतात हा संदेश देण्यात आला. यावेळी डॉक्टर अभयकुमार भरतिया, रत्नाकर महाजन, आशिष पिंगळकर, डॉक्टर गणेश अवचार, कांताशेठ गुंडेवार, हर्षवर्धन परसवाळे, किरण लाहोटी, डॉक्टर भूपाल दोडल, सुदर्शन महाजन, विजय ठाकरे, बाबा घुगे, श्यामस्वामी, महेश शहाणे, पुरुषोत्तम अगरवाल, ऋषिकेश देशमुख, कौशल खंडेलवाल, विकी गोरे, गजानन बासटवार, जाधव, संतोष अगरवाल, अनिल सोनी यांच्यासह परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.